डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगेची धारा. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. कपाळावर तुझ्या चंद्राची कोर, श्रावण महिन्यात नाचत मोर. कपाळावर तुझ्या चंद्राची कोर, श्रावण महिन्यात नाचत मोर. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. तुझ्या भक्तीची मला रे गोडी, महादेव पार्वतीची सुंदर जोडी. तुझ्या भक्तीची मला रे गोडी, महादेव पार्वतीची सुंदर जोडी. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या गळ्यात सर्पाची माळा. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या गळ्यात सर्पाची माळा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. महादेव माझा साधा भोळा, पूजा करायला होई गाव गोळा. महादेव माझा साधा भोळा, पूजा करायला होई गाव गोळा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या गळ्यात सर्पाची माळा. डम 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 डमरूवाला, महादेवाच्या जटेत गंगाची धारा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे, दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा रे दर्शन दे रे मला.